हा, बघा, आपल्याला इंग्रजी वाचन शिकायचे आहे आणि इंग्रजी वाचन येणं हे अत्यंत आवश्यक आहे. कारण इंग्रजी वाचन जर आपल्याला नाही आलं तर मुळात आपल्याला इंग्रजी वाचन न आल्यामुळं ती भाषा कळणार नाही, त्याचा अर्थ लागणार नाही. बरेच जण काय करतात तुम्ही माहिती आहे का? इंग्रजी शब्द वाचता, स्पेलिंग वाचता, त्याचे अर्थ पाठ करता तुम्ही. आता समजा शब्द आहे एखादा, समजा ANT हा शब्द आहे. तुम्ही काय करता माहिती आहे का? या डायरेक्ट तुम्ही त्याचा उच्चार पाठ करून टाकता. ANT, तुम्ही याला अँट म्हणता. तुम्ही अर्थ लावत नाही की बुवा एचा आ व्हायला, न चा एन व्हायला, टी चा ट व्हायला, मग अँट झाला. तुम्ही काय करायले? ANT ant असं तुम्ही पाठ करायले. असे तुम्ही शब्द किती पाठ करणार? शब्द तर लाखो करोडो शब्द आहेत इंग्रजीचे, तितके शब्द पाठ करायचे का आपण? म्हणजे आपण अर्थ पाठ करणं समजू शकतो आपल्या मातृभाषेमध्ये, पण त्या शब्दांचे उच्चार काय म्हणून पाठ करायचे आपण, किंवा स्पेलिंग काय म्हणून पाठ करायचे आपण? स्पेलिंग पाठ करणं होत नाही आपल्याला. आता बघा, मी बाहेर शब्द लिहिले, त्यांचं काय केलं? उच्चार लिहिले. का लिहिले उच्चार? कारण ते रेग्युलर वर्ड्स असल्यामुळं. असे खूप वर्ड्स आहेत, पण प्रत्येकाचं उच्चार लिहिणं शक्य नाही. आता समजा हे अँट आहे, मग आपण जर शब्द तुम्हाला सांगितला बा कॅन्ट शब्द लिहा, कॅन्ट, तर तुम्ही काय करणार? याचा उच्चार पाठ करणार, CANT can't, किंवा याला आपण कांट म्हणतो याला, CANT can't किंवा याला आपण कांट म्हणतो. मग तुम्ही काय करणार? CANT can't असं पाठ करणार. बॅट शब्द आहे, BAT bat असं तुम्ही पाठ करणार, CAT cat असं पाठ करणार, PAT पॅट असं पाठ करणार. कुठं पाठ करायचं? तर पाठ करायच्या भानगडीत आपण पडायचं नाही. आपण काय करायचं? त्याचा उच्चार काय हे ध्यानात ठेवायचा. त्याचं काय ध्यानात ठेवायचा? उच्चार. समजा आपण कोणाचं तरी नाव घेऊ आपण. आता दीपाली नाव आहे. हे काय नाव आहे? दीपाली. आता नावं तर खूप आहेत, मग प्रत्येक नावाची स्पेलिंग पाठ करायची का आपण? नाही करायची. मग आपली जी बाराखडी आहे मराठीची, त्या मराठीच्या बाराखडीला इंग्रजीमध्ये कुठला alphabet येते हे तुम्ही पाठ करू शकता, कारण एवढं पाठ करावंच लागते. हे जर तुम्ही पाठ केलं तर मग तुम्हाला कुठलाही जे शब्द आहे त्याची इंग्रजीमध्ये स्पेलिंग तुम्ही लिहू शकता. मग द ला काय येते इंग्रजीमध्ये, या वेलांटीला काय येते, या प ला काय येते, पच्या पुढे काना आहे त्याला काय येते, ल ला काय येते, लच्या नंतर वेलांटी आहे पण वेलांटी दुसरी आहे, ही पहिली होय, ही दुसरी होय. या प्रत्येकाला काय काय येते हे ध्यानात ठेवलं की तुम्ही कोणते नाव तयार करू शकता. जसं की दीपाली आहे, मग हे रुपाली नाव आहे, रुपाली. याच्यामध्ये काय बदललं? पहिला रू बदलला, पुढचं पाली सारखंच आहे. मग इथं र आला, र ला काय येते, उकार आला, उकारला काय येते, या गोष्टी ध्यानात ठेवायच्या. मी या गोष्टी बार बार सांगतो, पुन्हा सांगतो, आज एकदा परत सांगतो. आणि याचा व्हिडिओ आपण शूट करायलो, त्यामुळे तुम्ही रेकॉर्डिंग कधीही पाहू शकता.
आता पहिल्यापासून तुम्हाला मी सांगतो, बाराखडी पाठ करायची म्हणजे काय करायचे. बाराखडी पाठ करताना पण आपला घोळ होते. काय घोळ होते की आपण तिथं पण पाठांतरच करतो. आपण बुद्धीला आपल्या जोरच देत नाही. आपण क का की की कु कु के के को का कम कहा असे ज्ञे ज्ञा ज्ञी ज्ञी ज्ञू ज्ञू ज्ञे ज्ञे हे पण ज्ञापर्यंत तुम्ही पाठ करता, त्या क पासून तिथपर्यंत. मग कला काय येते, मग कला कानाला काय येते, सिद्धेश्वरी कला वेलांटीला काय येते, उकारला काय येते, हे प्रत्येक गोष्ट तुम्ही पाठ करायला लागता. अशी प्रत्येक गोष्ट पाठ करत नाही बसायचं. मुळात काय करायचं आपण की क पासून ते ज्ञ पर्यंत, क पासून ते ज्ञ पर्यंत या मराठी अक्षराला फक्त काय येते एवढं ध्यानात ठेवायचं. या मराठी अक्षराला काय येते एवढं ध्यानात ठेवायचं. मग जर कला उकार कु असेल तर दला उकार दू राहणार. फक्त काय बदलणार? क आणि द बदलणार, उकार तर तेच राहणार. मग याच्या उकारला वेगळा वेगळा अक्षर alphabet आणि त्याच्या उकारला वेगळा alphabet असं होणार आहे का? नाही होणार, ठीक नाही? मुली असतात, मुलीचं काय होते? फक्त नाव बदलते. मुली मुलीसारख्याच राहतात, मुलीसारखेच कपडे घालतात. प्रांजल मुलगी ही वेगळे ड्रेस घालायली आणि अवनी मुलगी वेगळा ड्रेस घालायला, असं होते का? का मुलांच्या पेहरावात राहते का? राहत नाही. मग तसं कला उकार कु असला आणि डला उकार डू असला तर कला उकार कुला उकारला जे येते ते डच्या उकारला येते, तेच नच्या उकारला येते, तेच पच्या उकारला येते. प्रत्येकाचं वेगळं पाठ करायचं का आपण? नाही करायचं. मग आपण काय करायचं, क पासून ते ज्ञ पर्यंत कोणत्या अक्षराला काय येते इंग्रजीमध्ये हे आधी ध्यानात ठेवायचं. दुसरं काय ध्यानात ठेवायचं, क नंतर ख येते, क नंतर काय येते? ख येते. हे दोन दोन अक्षराचे गट करायचे, दोन दोन अक्षराचे गट करायचे. सृष्टी ग नंतर घ येते त्याचा गट करायचा, च नंतर छ येते त्याचा गट करायचा. पण कुठल्या कुठे गट नाही करायची, त्याच्यानंतर जे येते की नाही गट त्याचाच करायचा. नाही तर काय करसाल तुम्ही, क चा आणि ब चा गट करसाल, ते जमणार नाही. ते जमल का? नाही. कारण सख्खे भाऊ बहीण असतील किंवा सख्खा भाऊ भाऊ असल किंवा सख्खी बहीण बहीण असल तरच त्यांचा चेहरा एकमेकासारखा दिसते ना. बऱ्याच जणांना पाहिलेलं नसते, आपण एका मुलीला पाहिलेलं असते आणि तिचा भाऊ अचानक येतो चार पोरामध्ये, मग काय म्हणतो, अरे हे तो भाऊ आहे का म्हणतो आपण. असं का म्हणतो? कारण ते त्याच्यासारखं दिसते म्हणून म्हणतो आपण. तसं मग क सारखं कोण आहे त्याचा गट करायचा. आणि भाऊ आपल्या कुठं असते, बहीण कुठं असते? आपल्या घरीच असते. दुसऱ्या गावात असते का ते? शेजारी असते का ते? गावाच्या काठाला असते का ते? मग तसं क चा जे जवळचा आहे, क सारखा आहे, ते क च्या जवळच असेल. ते क इथं आहे आणि द तिथं तितक्या लांब राहील का ते? नाही. मग क च्या जवळ कोण आहे? हा, बस या दोघांची गट करायची झाली. हे दोघं भाऊ बहीण झाली. मग दुसरे भाऊ बहीण पाहिजे आपल्याला. ग आहे, काय आहे? ग. मग ग चा भाऊ बहीण कोण असेल रे? हा. मग च आहे, च चा भाऊ बहीण कोण असेल? मला सांगा, हा, हे पॉज कर. काय म्हणतो? पाहिजे का? हा, तर कचा भाऊ कोण राहील? ख राहील. गचा भाऊ कोण राहील? भाऊ राहील, बहीण राहील, कोणीतरी राहील, ठीक नाही? मग याच्यामधला मोठा भाऊ कोण आणि लहाना भाऊ कोण हे आपण ठरवायचं. मला सांगा की मोठी बहीण कोण, लहानी बहीण कोण, मोठा भाऊ कोण, लहानी बहीण कोण, किंवा मोठी बहीण कोण, लहाना भाऊ कोण, असं काहीतरी होणार. याच्यातलं मोठं कोणी ठरवायचं आपण. मोठं अगोदर जन्मते की लहान अगोदर जन्मते? बरोबर. मग क अगोदर आलाय, ख अगोदर आला? मग क मोठा राहील की ख मोठा राहील? जर मी तुम्हाला डायरेक्ट पुढचा कुठला तरी गट विचारला, मी कुठला तरी पुढचा विचारला, समजा कोणता विचारतो मी? ब आणि भचा. ब आणि भचा, ऐक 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 सर्व ऐक. ब आणि भचा. तर मला सांगा याच्यामध्ये सृष्टी ब मोठा आहे की भ मोठा आहे? ब. ब मोठा काय आहे? आधी आला. ब काय आला? आधी आला. मग तुम्हाला तरी मी गट करून देतो बरं, तरी मी गट करून देतो, तुम्ही पाहायचं. क, क नंतर कोण आलं रे? ग. ग नंतर कोण आलं? पुढे सांगा तुम्ही. हा, न नंतर? हा, आता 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 हा, आता काय होते, न नंतर त येत असलं तरी ते भाऊ बहीण नाहीत, ते भाऊ बहीण नाहीत. कारण आपण जसं बेरीज वजाबाकी करताना शेवटचं संपलं की आपण हातचा घेतो का आपण? उसना घेतो का आपण? ते शेवटी जे आकडा आपण तशाला तसा लिहून टाकतो. मग तुम्ही बघा बाराखडीमध्ये च छ ज ज न ट ठ ड ध न, न वर संपायला ती, नंतर त पासून दुसरी ओळ सुरू होते खालून. मग न ला त्याच्यामध्ये पकडायचं नाही. आणि जे अनुनासिक, जे जे अनुनासिक आहेत ना, त्या कोणत्याच अनुनासिकला याच्यामध्ये पकडायचं नाही. कोणते अनुनासिक आहेत माहिती आहे का तुम्हाला? हे अनुनासिक आहे, याला काय म्हणता रे? त्र नाही. हा, हे त्र हे आहे. आणि त्र हा काही वेगळं व्यंजन नाही. त्र म्हणजे काय आहे हे? त्र म्हणजे तुम्ही चहा पिता, आपल्याला काय वाटते चहा काय जसा काय रेडीमेडच आला. चहा रेडीमेड आला नाही. त्याच्यात दूध टाकलं, साखर टाकले, पत्ती टाकली, पाणी टाकलं, मग चहा तयार झाला. तसं त्र काय रेडीमेड नाही याच्यासारखा. त्र याच्यासारखा रेडीमेड आहे का? त्र कसा आला? याच्यामध्ये तला टाकलं, याच्यामध्ये र ला टाकलं, याच्यामध्ये अ ला टाकलं, मग त तयार झाला. आता बघा, तर अ आणि एकट्या म्हणल्यावर काय झाला? त्र. म्हणून त्र हा वेगळं व्यंजन नाही, म्हणून तुम्ही याला त्र म्हणू नका, हे वेगळं आहे. याला काय म्हणायचं? न. ठीक आहे. नंतर हे पण ञ, ञ. हा, वाङ्मय म्हणतो ना, वाङ्मय नाव शब्द आहे ञ. नंतर हे न, न नळाचा, नळ, न. बाणाचा, बाण, न. संपले अनुनासिक. याच्यानंतर कोणते अनुनासिक आहे का? नाही. म्हणून या चार जणाला, आता हे दोन तर काय आपल्या परिभाषेत तेवढे येत नाहीत, म्हणून यांच्याकडे तेवढं ध्यान देऊ नये आपण सध्या. हे दोन येते. तर मग यांना काय केलं माहिती आहे का? नला संचिताचे दोन भाऊ माहित आहेत तुला? कसे आता ते? मग हे दोघं जुळे होते. हे दोघं काय होतं? जुळे भाऊ होत. या जुळ्या बहिणी होता. मग जुळा भाऊ बहीण सारखे दिसतात की नाही रे? मग याला आपण अक्षर सारखंच देऊ. दोघाला आपण काय करू? आपण अक्षर सारखंच देऊ. मग हे ड ड झालं, न संपलं आपलं. त, त नंतर कोण येते? ड. न झाला. प. हा ऐका, ब भ झालं. ब भ झाल्यानंतर भावा बहिणीची जोडी संपते. भावा बहिणीची जोडी संपते. असेच भाऊ बहिणी जर वाढत गेली तर त्याची भावकी लई व्हायची, म्हणून आपण काय केलं, त्याचा आपण जोडी संपवून टाकली. त्यांना काय म्हणलो आता, याच्या मायबापाला हे सगळेचे एक, याचे वेगवेगळे मायबाप सगळेचे. शासनाचा नियम आहे ना का, हम दो हमारे दो, हम दो हमारे दो, हे सगळे दोघं दोघं आहेत. याच्यानंतर काय म्हणलो, आता बंद, आता बंद. मग किती जोड्या केल्या? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, बस 10 जोड्या झाल्या. आता याच्यानंतर जे अक्षर येते ते कसे असतात माहित आहे का? काही काही लोक एकुलते एक असते. तो एकुलता एक, एकच पोरगी असते कोणाला, कोणाला एकच भाऊ असते, एकच अपत्य असते, असे एकुलते एक असते. तर याच्यानंतर जे येणारे आहे की नाही, ते बिचारे एकुलते एक हात. आणि असं नसते, काही घरामध्ये चार भाऊ असते, तर चार भावापैकी मोठ्या भावाला एकच पोरग, 2 नंबरच्या भावाला एकच पोरगी, 3 नंबरच्या भावाला एकच पोरग, पण 4 नंबरच्या भावाला 2 लेकर असतात, असे होती. मग याच्या पुढे तसंच झालं, म एकटाच आहे, प प भ म ये एकटाच आहे, र एकटाच आहे, प ल एकटा नाही. ल एकटा आहे का? नाही. मग ल संग कोण असेल रे समर्थ? हा, ल. पुन्हा काय झालं माहिती आहे का? य र ल, पुन्हा व एकटाच झाला. श एकटा नाही, श षटकोनाचा एकटा नाही आणि श शहामृगाचा, हे दोघं झाले. आणि माहित आहे का तुम्हाला, जुळ्या भाऊ बहीण 3 हाता आपल्या याच्यामध्ये. किती हात? कोण कोण 3 माहित आहे? न न हे जुळे, हे ल ल हे पण जुळे आणि श श हे पण जुळे. आणि या श स ला आहे की नाही, संचितासारखी एक बहीण आहे मोठी, हे दोघं भाऊ आणि याची मोठी बहीण आहे एक. कोण आहे? स. ती काय मोठी बहीण आहे स. आणि हे दोघं जुळे भाऊ, हे दोघं जुळे भाऊ. मग ह सिंगल, पुन्हा ह सिंगल, क्ष सिंगल आणि ज्ञ सिंगल. आणि क्ष आणि ज्ञ आहेत की नाही, हे पण सेपरेट नाही, तर हे या त्र सारखे आहेत, हे या त्र सारखे आहेत. मग श मध्ये कोणातरी मिसळलं आपण, श मध्ये आपण कोणातरी मिसळलं, कोणाला मिसळलं? या क ला मिसळलं, श ला मिसळलं आणि अ ला मिसळलं, तेव्हा ते क्ष झाले. आणि बऱ्याच जणांचा उच्चार काय होते, याला बरेच जण क म्हणते. क का म्हणते? तर कारण त्याच्यामध्ये क मिसळलेला आहे. त्याच्यामध्ये काय मिसळलेलं आहे? कारण तुम्ही चहा पिता, तुम्हाला डोळे लावून चहा प्या आणि तुम्हाला विचारलं हे काय होय, 10 पैकी 8 जण म्हणतील चहाच होय म्हणतील, पण 2 जण काय म्हणतील, कोणी म्हणलं दूध होय म्हणाल, है की नाही? कोणी काय म्हणाल, कोणी म्हणाल हे लिंबू सरबत होय म्हणाल, किंवा सरबत होय म्हणाल, समजा साखरेचं गोड पाणी होय म्हणाल. असं का म्हणाल ते? दूध होय का म्हणलं ते? कारण ते दूध आहे ना. ते सरबत होय का म्हणे ते? कारण ते साखर आहे. तसं बरेच जण याला क्ष म्हणतात, पण बरेच जण क पण म्हणतात. का म्हणतात? कारण या क्ष मध्ये क आहे. या क्ष मध्ये काय आहे? क आहे. आता ज्ञ आहे की नाही, या ज्ञेचा पण तसाच विषय आहे. सृष्टी काय विषय आहे ज्ञेमध्ये? ज्ञेमध्ये द आहे, न आहे, य आहे आणि अ आहे. एवढं कोणात आहे? या ज्ञेमध्ये आहे. म्हणून बरेच जण काय म्हणतात? ज्ञ म्हणतात. तर हे यांचे वेगळे गट आहेत, आपण त्यांचा अभ्यास वेगळा करू. आणि ती सिंगल सिंगल भाऊ बहीण, सिंगल सिंगल एकटे एकटे असतं की नाही, त्यांचा पण आपण वेगळा करू. आधी आपण याचा करू, भाऊ बहिणीचा, भावा भावाचा, बहिणी बहिणीचा. हा, आता याच्यामध्ये सांगा, क मोठा आहे. आपल्याला क ला इंग्रजीमध्ये काय आहे ते बऱ्याच जणांना माहिती आहे, के. आणि बघा, लहान लहान लेकरं असतात की नाही, हातगावला शाळेत जाते, बाळापूरला जाते, लहान लेकरं असले की आईवडिलाला काय वाटते, लेकरू एकटंच चाललं बिचार, मग त्याच्यासोबत कोणातरी पाठवायचं, त्याला आणायला कोणाला पाठवायचं, न्यायला कोणाला पाठवायचं. श्वेता, त्यांना काय असते? काळजी असते. मग या कला आहे की नाही, कच्या आईला काळजी आहे खूप, की एकटं जाऊ द्यायचं नाही याला, याला एकटं जाऊ द्यायचं नाही. मग प्रत्येकाने काय केलं माहिती आहे का? प्रत्येकासंग एक नोकर ठेवला फिक्स, ये नावाचा. सगळ्याच नोकर एकच आहे, याला नेऊन सोडते, याला नेऊन सोडते, याला नेऊन सोडते, पुन्हा आणायला जाते. कोण जाते? म्हणून या क संग ये येणारच, क संग ये येणारच. नंतर आहे ख. आता ख मध्ये कसं आहे? ख कसं आहे माहिती आहे का? लहान आहे. ख कसं आहे? लहान आहे. आणि तुम्हाला माहित आहे, घरी मोठ्यापेक्षा लहानाची काळजी लई असते प्रत्येकाच्या घरी. मग घरच्यांना काय केलं, तू नोकर ने संग आणि थोडस खायला घेऊन जाय, तुला भूक लागल, तू लहान अस. मग खायचा एक आयटम आहे सगळ्या संघ. कोणता आयटम आहे ते? यच नावाचा. मग काय केले यानं? के या नोकराच्या मध्ये आणि याच्यामध्ये गाडीवर बसलं, नोकराच्या मध्ये याच्यामध्ये खाऊ ठेवला एच नावाचा. सगळ्याचा एचच खाऊ आहे. सगळ्याचा खाऊ काय आहे? एचच आहे. म्हणून क चा के येते आणि याचा के एच येते. हे कळलं का तुम्हाला? आता ग ला काय येते? जी. जी एकटाच येणार का? संग काय येणार? मग घ ला काय येईल? GHA. GHA का आला? कारण जी भाऊ आहे, जी भाऊ आहे, ए नोकर आणि मध्ये खाऊ, GHA. भाऊ बहीण काही बी समजा. नंतर चला काय येते? CH. चला काय आहे? CH आहे. चला नुसता सी नाही, चला नुसता सी नाही. कारण कसं आहे, काही लेकरं नॉर्मल असतात, काही लेकरं खूप नाजूक असतात. जशी आपली ही नाजूक आहे, सकाळी चक्कर आली हिला, आली की नाही? ही कशी आहे? नाजूक आहे. मग त्यांनी काय केलं, मोठ्याला पण खाऊ दिला आणि लहानाला पण खाऊ दिला. लय नाजूक होतं बा म्हणून. म्हणून काय केलं, हे दोघं जण आपल्या याच्यातले नाजूक भाऊ बहीण होते. याची तब्येत जराशी नाजूक असते कधी बी, म्हणून याला पहिल्याला पण खाऊ दिला, म्हणून सी आणि एच ए केला नोकर संघ. आणि दुसऱ्याला काय म्हणला, तू डबल खाऊ घे, तू काय कर, डबल खाऊ घे, म्हणून CHH हे छेचा झाला. जला काय येईल समर्थ? संघ झला, हा, टला काय येईल? संघ ठला, डला, ढला, तला, थला. हे बघा, तुम्ही पाहिलं का? ट ठ आणि त थ या दोघांचे सारखेच आहेत. हे काय आहेत? सारखेच आहेत. आता तुम्ही म्हणसाल, सर हे तर जुळे पण नाहीत, याला सारखे कसं काय आले? पण हे काय झालं माहिती आहे का? तुम्ही ऐकला असेल एक गोष्ट की कोण्या कोण्या दूध भाऊ बहीण ऐकलं का? दूध भाऊ बहीण, याचा अर्थ काय? दूध भाऊ बहीण म्हणजे ही गोष्ट तुम्हाला माहित नसेल काही, म्हणजे कोण्या कोण्या माणसाला दोन बायका असतात, असतात की नाही? हा, मग हे वेगळ्या बायकोचे लेकरं होतं आणि हे वेगळ्या बायकोचे लेकरं होतं. मग 4 एकर वावर असल, ऐका, 4 एकर वावर असल, मग याला एकर द्यावं लागेल, याला एकर द्यावं लागेल, याला एकर द्यावं लागेल, याला एकर द्यावं लागेल. कमी जास्त कसं जमल? जमल का? म्हणून हे काय होतं माहित आहे का? हे दोन आया होत आहे, दोन आया होता आणि एक याचा वडील आहे. मोठ्या बाईला दोन लेकर झाली, लहान्या बाईला दोन लेकर झाली, म्हणून त्याचं सारखं सारखं. हा, बाप याचा इंग्रजी आहे <laughs> सगळ्याचा. हा. पुन्हा बघा आता द, द ला काय येते? इथं पण तशीच भावकी आहे. याचा आहे की नाही? याचा पण आहे.
D A. आणि धचा? हा, याचा कोण आहे रे? हा, हे आहे की नाही? नंतर तुम्ही म्हणता ना बऱ्याच वेळा, सर तुम्ही काय म्हणता ऐका सर, ड ला पण डी आला म्हणता आणि द ला पण डी आला म्हणता. मग मी तुम्हाला सांगितलं काय आला ती. हा, आता प, प ला काय येते? आता बघा, बरेच इंग्रजीचे उच्चार आहेत की नाही, त्याच्यामध्ये मराठी उच्चार आहे आपोआपच. पी म्हणतो, पी म्हणजे पी मध्ये प आला की दिसताच आला की नाही, म्हणून प ला पी, पी ए. फ ला काय येईल? आणि तुम्हाला दुसरी गोष्ट माहित असेल की फ ला आणखी एक अक्षर येते, यफ. आता ते फ ला यफ आला, मग एफ येईल ना? येईल. म्हणजे प ला PHA पण येते आणि FA पण येते. आता प ला FA कसं काय आलं? कारण ते त्याचा उर्फ आहे. उर्फ, उर्फ नाव असते की नाही, दोन नाव असते कोणाकोणाचे, मग तसे याला दोन आहेत. हे लईच लाडका आहे. एक घरी बाळ्या आणि बाहेर संतोष, असे दोन नाव ते समजायचे. म्हणून फला PHA पण आहे आणि FA पण आहे. आणि ब आणि भला, बला काय येते सृष्टी? आणि भला? हे कळलं का तुम्हाला? आता काय करू आपण, जे सिंगल आहेत, सिंगल, एकटे एकटे, आपण त्यांचं पाहू. आता बघा, ब, ब झाला, आता म एकटा, य एकटा, र एकटा, व एकटा आणि स, स, स तिकडे गेला समजा, स ला घेऊ इकडे आपण समजा. चला, स झालं. आता बघा, म, य, र, ये तर लय सोपा आहे, याच लय सोपा आहे. कस काय? इंग्रजी ऐका ऐका, इंग्रजी अक्षर आहे यम. कोणतं अक्षर आहे? या यमला, या यमला कोण गुलगुल सिद्धेश्वरी, या यमला जेव्हा मी लिहितो मराठीमध्ये असं लिहितो एम, याच्या काठाला काय आलं रे? मग डायरेक्ट मला एम येईल. काठाचं अक्षर, काठाचं अक्षर. नंतर ये, एक वाय नावाचं अक्षर आहे, वाय. वायला जर मी मराठीत लिहिलं वाय, त्याच्या काठाला काय आलं? म्हणजे वाय याचं. दुसरा आर अक्षर आहे, आर. आर ला जर मी असं लिहिलं, त्याच्या काठाला काय आलं? ही तीन तर सोपेच आहेत. हे तीन कसे आहेत? सोपेच आहेत. आता फक्त व आहे, एस पण सोपा आहे. स, यस, यस, शेवटी काय आला? स आला. आणि या कॅटेगरी मध्ये मोडणाराच एफ आहे. एफ, एफ बघा, एफ ला पण मागं फ येते, येते की नाही? मग राहिला फक्त कोण राहिला? व. व कसा आहे माहित आहे का? व तर व याच्यामधला व जे आहे हा या सगळ्या भावामधला, बहिणीमधला, गावातला सगळ्यात श्रीमंत माणूस आहे. व सगळ्यात श्रीमंत आहे. हा? कस काय श्रीमंत आहे? याला आहे की नाही, याला आपल्या वडिलाची पण जायदाद मिळाली आणि वडिलाच्या भावाची पण मिळाली. तर वडिलाच्या भावाला, काकाला लेकरूच नव्हतं. ते म्हणला, "माई 4 एकर तूच घे."
आणि त्या बापाची घे. मग हे वडिलाची 4 एकर व्ही, व्ही म्हणजे व्हिक्टरी, विजय झाला त्याचा 4 एकर घेऊन. आणि हे म्हणला डब्ल्यू, डब्ल्यू म्हणजे वॉल, ते भिंत आपली. डब्ल्यू म्हणजे वॉल, ते भिंत आपली, आणि दोन्ही भिंती आपल्या, माझी व्हिक्टरी झाली म्हणून व्ही. म्हणजे याला डबल जाहिरात मिळाली वला, म्हणून वला व्ही पण येते आणि डब्ल्यू पण येते. आता राहिला प्रश्न कोणाचा? यायचा. सला एस येते, मग शेला काय येणार? SHA येणार. मग याला पण SHA येणार, कारण हे जुळे आहेत. हे कसे आहेत? जुळे आहेत. लचा विषय बघा, एल नावाचं अक्षर आहे, मागे ल आहे, म्हणजे यल. लला काय येते? यल येते. मग ळला काय येईल? ळला यल काऊन येईल? हा, तर हे असे अक्षर आले आता बघा, जुळे भावाचे आले, एकट्या एकट्याचे आले आणि लहानाचे आले, मोठ्याचे आले. हे झाले आपले अक्षर, हे मेन आहेत. हे तुम्हाला झाले की बाकी काना, उकार, वेलांटी, मात्रा, पित्रा हे काहीच अवघड नाही, हे काहीच अवघड नाही. आता आपण फक्त आजच्या पिरियडमध्ये आत्ता इतकीच माहिती घेतली. दुपारून जे पिरियड घेऊ आपण त्याच्यामध्ये जे काना, उकार, मात्रा येते की नाही, तेला काय घेऊ, ते मी आताही सांगलं असतं, पण तुमच्या मनस्थितीतून मला काय दिसायला, बोर व्हायले तुम्ही. आता चुळबुळ केलं म्हणजे बोर व्हायले. आणि एकच गोष्ट डबल डबल सांगली की ती पहिली गोष्ट विसरून जाते. म्हणून आपल्याला काय करायचं आता? स्टॉप द्यायचं आणि दुपारून याच्या पुढचा भाग बनायचा. समजलं का सगळ्यांना?